माझ्या गावाकड चल माझ्या दोस्ता काट्या कुट्याचा तुड रस्ता माझ्या गावाकड चल माझ्या दोस्ता कशी उन्हात उन्हात तळतात माणसप कसी मातीत मातीत मळतात माणसत कशी उन्हात उन्हात तळतात माणसप कसी मातीत मातीत मळतात माणसात कशी खातात जीवाला खसता माझ्या गावाकड चल माझ्या दोस्ता रस्ता माझ्या गावाकड चल माझ्या दोस्ता दोस्तांट्या कुट्याचा तोड रस्ता माझ्या गावाकड चल माझ्या दोस्ता काळा बाप्पाच बाप्पाच हिरव रान काळा माईन बापाच बापाच हिरव राहण काळ माईन माईन पिकवलं सोन पण त्यांच्या घामाचा भाव लई सस्ता माझ्या गावाकड चल माझ्या दोस्ता काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता माझ्या गावाकड चल माझ्या दोस्ता इथं डब्यात तुला साखर लागते गोड तीथ सेतात माझ्या बापाच्या हाताला फोड इथं डब्यात तुला साखर लागते गोड तीथ सेतात माझ्या बापाच्या हाताला फोड पण भाव ठरतो त्याला न पुसता माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता काट्या कुठ्याचा तोड रस्ता माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता जेव्हा दुष्काळ दुष्काळ गिरट्या घाली तेव्हा गावाला गावाला कोणी नवाली जेव्हा दुष्काळ दुष्काळ गिरट्या घाली तेव्हा गावाला गावाला कोणी नवाली कसे सुगीत घालतात गस्ता माझ्या गावाकड चल माझ्या दोस्ता काट्या कुट्याचा तुड वित्रस्ता माझ्या गावाकड चल माझ्या दोस्ता माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता या भूमीचा भूमीचा मूळ अधिकारी बाप झालाय झालाय आज भिकारी या भूमीचा भूमीचा मूळ बाप झालाय झालाय आज भिकारी गाव असून झालाय फिरस्ता माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता काट्या कुट्याचा तोड रस्ता माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता कशी उन्हात उन्हात तळतात माणसं कशी मातीत मातीत मळतात माणसं कशी खातात जीवाला खसता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता